नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते शहर नातेपुते शहर चालवणारा असणारी यंत्रणा आहे ती म्हणजे नातेपुते नगरपंचायत नातेपुते. तर ह्या नातेपुते नगरपंचायतमार्फत लोकांना दिल्या जाणाऱ्या सेवा म्हणजेच लोकसेवा आणि त्या लोकसेवेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे असतील, त्यासाठी असणारी फी असेल किंवा तो किती दिवसामध्ये तो कागद किंवा ती सेवा दिली पाहिजे, त्यासाठी कुठले अधिकारी असतात, जर त्या अधिकाऱ्यांनी काम नाही केलं तर तुम्ही प्रथम अपील करू शकता. प्रथम अपील अधिकाऱ्याकडून तुम्हाला न्याय नाही मिळाला तर तुम्ही द्वितीय अपील करू शकता. अशा पद्धतीची यंत्रणा शासनाकडून शासन निर्णयानुसार आहे. नातेपुते नगरपंचायतकडून सुद्धा मिळालेल्या माहितीनुसार एक पासष्ट लोकसेवांचा इथं उल्लेख केलेला आहे. जसं की एक नंबरला आहे जन्म प्रमाणपत्र देणे आणि आवश्यक कागदपत्र त्यांनी काय म्हणलं आहे, विहित नमुन्यातील अर्ज, जो काय अर्ज असेल तो विहित नमुन्यातील अर्ज, फी नगर परिषद स्तरावर ठरविलेले दर, निय म्हणजे नियत कालावधी कालमर्यादा किती आहे तर तीन दिवसात द्यायचा आहे तुम्हाला. पदनिर्देशित अधिकारी कोण आहे तर जन्ममृत्यूची जबाबदारी ज्या विभाग प्रमुखाला दिली संबंधित तो, त्यांनी नाही दिली तर कार्यालयीन अधीक्षक, आणि त्यांनी जर तुम्हाला नाही दिली तर मुख्याधिकारी जे नगरपंचायत असतील त्यांना, अशी सिस्टीम आहे. त्यानुसार मग दोन नंबरला मृत्यू प्रमाणपत्र देणे असेल, विवाह नोंदणी प्रमाणपत्र देणे असेल, मालमत्ता कर उतारा देणे असेल, थकबाकी नसल्याचा दाखला देणे असेल, असे एकूण पासष्ट ह्यामध्ये सेवा आहेत. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणती कागदपत्र लागतात ते त्यात नमूद केलं जातं, त्यासाठी किती फी दिली जाते ते महत्त्वाचं आहे. परंतु जी फी आहे ती नगर परिषद स्तरावर ठरवली जाते की किती दर ठेवायचा प्रत्येक ह्यासाठी. म्हणून आपण नातेपुते नगरपंचायतचे माननीय मुख्याधिकारी साहेब यांना काल एक पत्र लिहिलेलं आहे की लोकसेवांची सूचीनुसार आकारण्यात येणारी फीचे निर्देशित फलक लावण्यात यावे. म्हणजे जी किती प्रत्येक ह्याला किती फी घेतली जाते त्याचे तुम्ही फलक लावले पाहिजेत, अशा पद्धतीचं पत्र आपण काल दिलेलं आहे. म्हणजे लोकांकडून तुम्ही जी फी घेता ती फी किती घेतली पाहिजे, त्याचे किती आकारणी आहे, तुम्ही किती ठरवलेलं आहे, नगर परिषदेमध्ये जी काय सभागृह असेल त्या सभागृहाने किती ठरवलेली आहे फी प्रत्येक त्या पासष्ट लोकसेवा देतात त्या संदर्भात.
तर त्या संदर्भात आपण काल पत्र दिलेलं आहे नातेपुते नगरपंचायतचे मान्य मुख्याधिकारी साहेब यांना. ते काल नव्हते, रजे होते का आले नव्हते ते आपल्याला काय माहीत नाही, ती माहिती घेतली जाईल. त्या संदर्भात आपण पत्र दिलेलं आहे. बघूया आता काय होईल, कारण अनेक लोकांच्या तक्रारी येत होत्या की एखादा दाखला किंवा एखादं कागदपत्र नगरपंचायतकडून मागणी केली असता उशिरा दिलं जातं, असं लोकांकडून सतत मला विचारणा केली जात होती, तक्रार केली जात होती. अनेक वेळा आम्ही मुख्याधिकारी साहेबांची गाठ घेतली, संबंधित विभागाची गाठ घेतली, परंतु दखल घेतली जात नाही, अरेरावीची भाषा केली जाते, अशा पद्धती लोकांकडून सतत सांगण्यात येत होतं. म्हणून एक नक्की काय आहे त्या संदर्भात माहिती काढणं माझं सुरूच आहे, परंतु त्या अगोदर त्यासाठी असणारी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे दरपत्रक जे आहे ते महत्त्वाचं आहे. आणि ते दरपत्रक अतिशय महत्त्वाचं असल्या कारणाने सध्या ह्या कामामध्ये तीन चार दिवस मी व्यस्त होतो की कोणती कोणती सेवा नगरपंचायतला दिली जाणार आहे, तर पासष्ट अशा सेवा आहेत त्याची माहिती आपण मिळवली. त्याचबरोबर त्याचे आवश्यक असणारे कागदपत्राची यादी असेल, त्याचबरोबर त्याला किती फी, पण फीच्या संदर्भात असं आहे की नगर नगरपंचायतने ठरवायचं, सभागृहाने ठरवायचं की किती फी प्रत्येकाला घेतली पाहिजे, अशा पद्धतीचा तो नियम आहे. मग तो फी किती आहे त्याचं लोकांना माहिती होण्यासाठी आपण ते पत्र दिलेलं आहे की तुम्ही ते फलकावरती लिहा किती फी प्रत्येक गोष्टीला आहे ती, हे लक्षात घेतलं पाहिजे, त्यासाठी दिलेलं आहे. आणि जर त्या अधिकाऱ्यांनी त्या दिलेल्या कालावधीमध्ये शासन शासनाने दिलेल्या कालावधीमध्ये नाही दिलं तर कुणाकडे तुम्ही अपील करू शकता प्रथम, आणि त्यांनी नाही दिलं तर मग तुम्ही द्वितीय अपील कुणाकडे करू शकता, अशा पद्धतीचं सगळ्या गोष्टी आपण पत्र दिलेल्या आहेत. लवकरच तात्काळ त्यांच्याकडून दखल घेतली जाईल आणि त्यासाठी माझा पाठपुरावा सुरूच आहे आणि सुरूच राहील. काल साहेब मुख्याधिकारी साहेब नव्हते त्यामुळे त्यांची माझी चर्चा झाली नाही, परंतु आज जर असतील तर आज त्यांच्याबरोबर प्रत्यक्षात चर्चा केली जाईल आणि त्या संदर्भात त्यांचं काय मत येते ते सुद्धा तुम्हाला सांगितलं जाईल. ओके, तर लोकांना माझी विनंती आहे की आपण सुद्धा जी काय ठरलेली फी असेल तीच फी द्यावी, त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त फी जर मागणी केली तर शंभर टक्के तुम्ही त्याची तक्रार मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे करू शकता. त्यांनी जर दखल नाही घेतली तर शंभर टक्के तुम्ही पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे तुम्ही तक्रार करू शकता. आणि कोणी तक्रार जर घेतली नसेल तर शंभर टक्के तुम्ही शेवटी शेवटचा पर्याय म्हणून माझा विचार करू शकता. हे या माध्यमातून मला सांगायचं आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.